नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण संडे स्पेशल काळा मसाला बनवणार आहोत. भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित 1 चमचा मसाला टाकताच आपल्या सर्व भाज्यांचा सुगंध हा सर्व घरभर पसरेल असा हा मसाला बनतो. चला तर वळूया आजच्या चटपटीत आणि चमचमीत रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. मसाला बनवण्यासाठी आपण येथे लाल मिरच्या घेतलेल्या आहे. धने लागणार आहे आपल्याला 200 ग्रॅम येथे आणि 150 ते 200 ग्रॅम ओलं सुकं खोबरं घेतलं आपण किसून. आता हे गरम मसाले आहे, बडी विलायची आहे, हळकून घेतलेला आहे आपण, नागकेशर आहे, जावित्री, आपल्याला स्टार फूल लागणार आहे, लवंग लागणार आहे, मिरे घेतलेले आहे आपण. भरपूर प्रकारचे मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. त्रिफळा सुद्धा घेतलेला आहे आपण यामध्ये. आता येथे दालचिनी घेतलेली आहे, पांढरे तीळ लागणार आहे आपल्याला, खसखस घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे आपण, हिरवी वेलची, शहाजिरे आणि दगडफूल घेतलेले आहे येथे. याचे सर्व प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करा. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. भाजायच्या अगोदर मी याला थोडा वेळ उन्हात ठेवलं होतं, म्हणजे मसाले छान भरपूर दिवस टिकतात आपले, त्याच्यातील आर्द्रता कमी होते. धने भाजून झालेले आहे. 5 ते 7 मिनिटं आपण मंद आचेवर छान त्याचा अरोमा सुटेपर्यंत भाजले होते. आता लाल मिरच्या सुद्धा आपल्याला येथे भाजून घ्यायच्या आहे. छान अशा कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे आपला मसाला हा भरपूर दिवस टिकतो. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आपण यामध्ये. हे बघा, छान असं एकदम खरपूस भाजल्या गेलेल्या आहे आपल्या मिरच्या, दिसत असेल आपल्याला येथे एकदम कुरकुरीत झालेले आहे. मसाले छान भाजले की भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाही हे, आणि फार भाज्यांची टेस्ट वाढते या मसाल्यामुळे. 1 चमचा कुठल्याही भाजीत टाकला तर घरभर सुगंध पसरतो. आता येथे हळकून घेतलेले आहे आणि सुंठ घेतलेलं आहे, हे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. प्रत्येकी 15 ते 20 ग्रॅम आपल्याला हे घ्यायचे आहे. तेलामध्ये हे छान असं भाजून घेतलेलं आहे आपण. हे बघा, कुरकुरीत होईपर्यंत आपण हे सुद्धा मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे काढून घेऊया आपण आता.
आता जे खोबरं आपण घेतलं होतं किसलेलं ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे मंद आचेवर भाजून घेऊया. ह्याच्यामुळे आपल्या मसाल्याला फार छान कलर आणि टेक्स्चर येतं, सोबतच टेस्टही भाज्यांची फार वाढते खोबऱ्यामुळे. आता हे भाजून झालेलं खोबरं हे सुद्धा काढून घेऊया आपण. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. येथे आपण काळी वेलची घेतलेली आहे, ही सुद्धा छान आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. 15 ग्रॅम आपण येथे काळी वेलची घेतलेली आहे, स्टार फूल टाकून घेतलेले आहे आपण आणि नागकेशर सुद्धा टाकून घेतलेले आहे. प्रत्येकी 15 ते 20 ग्रॅम आहे ते. हे सर्व सारखे असल्यामुळे आकाराने आपण एकत्रच भाजून घेतलेले आहे. याला प्रत्येक मसाल्याचा छान असा अरोमा सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजून झालेलं आपण काढून घेतलेले आहे सर्व मसाले येथे. आता काळी मिरी टाकून घेतलेली आहे येथे, ही सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. लवंग टाकून घेऊया आपण, जावित्री सुद्धा आपण यामध्येच टाकून घेतलेली आहे आणि जो त्रिफळा घेतलेला आहे आपण 10 ग्रॅम हा सुद्धा यामध्ये टाकलेला आहे. हे सर्व सारख्या आकाराचे असल्यामुळे पटकन भाजले जातात, आपल्याला वेगळं वेगळं भाजण्याची गरज पडत नाही. आता हे सर्व काढून घेतलेलं आहे आपण. दगडफूल भाजून घेऊया आपण, हे सुद्धा आपण मंद आचेवर भाजू. गॅस फुल केला की ही जळण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्व मसाले हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडं थोडं करून काढून घेऊया हे. आता सोप घेतलेली आहे आपण, कच्ची बडीशेप आहे ही, हिला सुद्धा छान सुगंध सुटेपर्यंत भाजूया. तेव्हा हिचा कलर चेंज झालेला आपल्याला दिसत असेल. कलर चेंज झाला की काढून घ्यायची आहे ही सुद्धा. तर शहा जिरे जे आपण घेतले होते ते सुद्धा मंद आचेवर भाजून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी. त्यातच आपण येथे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. जे जे सारखे मसाले आहेत, जे जे सारख्या आकारातील ते सर्व आपण एकत्र भाजून घेत आहोत. येथे खसखस सुद्धा मी येथे टाकून घेतलेली आहे. हे तीनही मसाले आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत. हे बघा किती झटपट भाजून होतात हे आणि सुगंधही फार छान सुटतो ह्याचा. हिरवी वेलची घेतलेली आपण येथे भाजून घेऊया. वेलचीमुळे सुद्धा आपल्या मसाल्यांचा सुगंध फार छान येतो.
आता ह्याला फारही भाजायचं नाहीये, नाहीतर ह्याची टेस्ट चेंज होण्याची शक्यता असते. तर तमालपत्र जे आपण घेतलेले आहे ते सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. तमालपत्र भाजत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि थोडंसं आपण यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हे जळणार नाहीत. हे असा थोडासा कलर चेंज झाला की आपण हे सुद्धा काढून घेऊया. हे सर्व मसाले आता आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे. दालचिनी घेतलेली आहे आपण, ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. प्रत्येक मसाले 15 ते 20 ग्राम या प्रमाणात आपण घेतलेले आहे, हे ध्यानात ठेवायचे आहे. आता हिचा कलर चेंज झालेला आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. हे काढून घेऊया आपण आता. फार जास्तही आपल्याला हे मसाले भाजायचे नाहीयेत येथे.
त्यांना.
हे बघा, सर्व आपले एक एक करून मसाले भाजून झाले. हे सुंठ आणि हळकुंड आहे, हे मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे साईडला. आणि आता हे सर्व मसाले थोडे थोडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामधूनच बारीक करून घेणार आहोत. पाहिजे असेल तर आपण हे गिरणीमधून सुद्धा दळून आणले तरी सुद्धा चालू शकतील, परंतु मी येथे मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक केलेले आहे सर्व मसाले. आणि थंड झाल्यानंतरच बारीक करायचे आहे हे, गरम असताना अजिबात ह्याला मिक्सरमध्ये टाकायचं नाहीये. थोडे थोडे करून सर्व मसाले आपल्याला दिसत असेल ते आपण बारीक करून घेतलेले आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे आपण हे गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया, म्हणजे जे जाडसर साहित्य राहिलेलं असेल ते पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेता येईल. हे बघा, छान अशी याची पावडर तयार झालेली आहे मसाल्यांची. आता सर्व प्रकारचे मसाले बारीक करून आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे ह्याचा फार छान असा कलर आपल्या मसाल्याला येईल, आपल्याला दिसत असेल. मस्त असा ब्राऊन काळा कलर आलेला आहे. नक्की ट्राय करा रेसिपी, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.